जय शिवराय. औरंगजेबने छत्रपती संभाजी महाराजांची क्रूरपणे हत्या केली. औरंगजेबला वाटलं शंभूराजांच्या मृत्यूनंतर आता स्वराज्य आपल्या हातात आलंय, ताब्यात आलंय. शंभूराजांची हत्या ही म्हणजे महाराष्ट्रातली नव्हेच तर हिंदुस्थानातली एखाद्या राजाची एवढी क्रूर हत्या होती. आणि मराठ्यांच्या इतिहासामध्ये हा जो अध्याय झालाय हा प्रचंड वेदनादायक आहे. आणि त्यावेळेला छत्रपती संभाजी महाराजांचा जेव्हा मृत्यू झाला त्यावेळेला स्वाभाविकच स्वराज्यातील मराठा पेटून उठणे आणि स्वाभाविक होते. त्याच्यानंतर जेव्हा येसुबाई राणी साहेबांनी रायगडावरती राजकारण साधून घेतलं, राजाराम महाराजांना छत्रपती घोषित केलं आणि त्यांना जिंजीकडे रवाना केलं. रायगड मुघलांच्या ताब्यात गेला. पण छत्रपती राजाराम महाराजांच्या नेतृत्वामध्ये संताजी, धनाजी हे दोन प्रमुख मराठ्यांची नावे येतात. म्हणजे अजूनही मराठा सरदार आहेत की ज्यांनी शंभू राजांच्या मृत्यूनंतर स्वराज्याला सांभाळण्यासाठी दिवस रात्र एकत्र केलं आणि हिंदवी स्वराज्याला वाचवलं, नव्हेच तर सांभाळून घेतलं. पण सरसेनापती धनाजीराव जाधवराव, सरसेनापती संताजीराव घोरपडे ही जी दोन नावं मुळात येतात ती यासाठी येतात कारण छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूचा बदला या दोन मर्द मराठ्यांनी घेतला आणि यामध्ये दोघांचा रोल खूप अत्यंत महत्त्वाचा होता. म्हणजे आपण इतिहासाचे काही साधनं बघायचं म्हणलं तर इतिहासाचे काही साधनं आहेत, जसं की थोर इतिहासकार डॉक्टर जयसिंगराव पवार आहेत, त्यांचा इतिहास आपण वाचावा लागतो. त्याच्यानंतर मराठ्यांच्या इतिहासाचे भीष्माचार्य ज्यांना म्हणलं जातं ते स्वर्गीय वा सी बेंद्रे आहेत की ज्यांनी छत्रपती राजाराम महाराजांचा ग्रंथ लिहिला. त्याच्यामध्ये त्यांनी सर्व सविस्तर लिहिले, सर्व सर्व पुरावे दिलेले आहेत की कशा पद्धतीने छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू झाला, औरंगजेबने किती क्रूरपणे हत्या केली आणि त्याच्यानंतर मराठ्यांनी तो बदला कसा घेतला. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूचा बदला पुढच्या अकरा वर्षात मराठ्यांनी करून दाखवला, घेऊन दाखवला. सन सतराशे मध्ये छत्रपती राजाराम महाराजांचा मृत्यू झाला आणि त्याच्यानंतर स्वराज्याची सगळी सूत्र सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या कन्या म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या धाकट्यासून महाराणी ताराबाई यांच्या हातामध्ये आल्या आणि ताराबाईंनी स्वराज्याची सूत्रे हातात घेतल्यानंतर पुढच्या सात वर्षामध्ये औरंगजेबला इथंच या मातीत गाडला. कारण औरंगजेबला घाई झाली होती दिल्लीला परत जायची, पण ताराराणींनी सुद्धा औरंगजेबला दिल्लीला जाऊ दिलं नाही. हे जे जुने संदर्भ उदाहरणं आहेत, एक्क्याण्णव कलम बखर आहे, त्याच्यानंतर जेधे शकावली आहे, त्याच्यानंतर तुमची छत्रपती शिवाजी महाराजांच्या हयातीमध्येच लिहिलं गेलेलं श्री शिव भारत हा महत्त्वाचा ग्रंथ असेल. या सगळ्यांमध्ये वर्णन सरसेनापती संताजीराव घोरपडे आणि सेनापती धनाजी जाधवराव यांच्याबद्दल सविस्तर वर्णन केलेलं आहे. आणि या सगळ्या वर्णनवरून आणि या सगळ्या पुराव्यांवरून हे लक्षात येतं की छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूचा बदला या मर्द मराठ्यांनी घेतला आणि तेव्हाच घेतला जेव्हा औरंगजेब जिवंत होता. हा इतिहास आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचा आहे आणि छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यूचा बदला कशा पद्धतीने घेतला, एकदम रोमांचकारी तो इतिहास त्यावेळेला घडून गेला आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय स्वराज्य.